आल्याशिवाय राहत नाही. अजित दादा, अजित दादा.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचाराला वेग. प्रभाग क्रमांक 22 मध्ये नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. नाशिक महानगरपालिका पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने प्रभाग क्रमांक 22 मध्ये प्रचाराला चांगलाच वेग आला आहे. मंगळवार हा प्रचाराचा शेवटचा दिवस असल्याने सोमवारी उमेदवार व कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन नागरिकांशी संवाद साधला. यावेळी 15 जानेवारी रोजी होणाऱ्या मतदानात घड्याळ या निवडणूक चिन्हासमोरील बटण दाबून राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले. प्रभाग क्रमांक 22 मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार पुढीलप्रमाणे निवडणूक रिंगणात आहेत. अ गट, अनुसूचित जाती महिला, संध्या जगदीश पवार. ब गट, इतर मागासवर्ग, गणेश पोपटराव खरजूल. क गट, सर्वसाधारण महिला, मोनाली प्रकाश बंटी कोरडे. ड गट, सर्वसाधारण पुरुष, विक्रम रामदास कोठुळे. प्रचारादरम्यान नागरिकांनी चारही उमेदवारांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी हे चारही उमेदवार कटिबद्ध असल्याचे यावेळी सांगण्यात आले.
तर माझ्या मागे गेल्या दोन पंचवार्षिक, म्हणजे हे सहावं वर्ष आहे आणि त्याच्या आधी नगरसेवक, म्हणजे दोन पंचवार्षिक पासून या सर्व परिसराने माझ्यावर भरभरून प्रेम केलेलं आहे. पण या 2026च्या निवडणुकीच्या निमित्तानं आज देवळाली गावचा परिसर जर बघितला तर एवढं मोठं गाव आहे, 18 पगड जाती 12 बलुतेदारांचं हे गाव असलेली ओळख आणि या गावामध्ये जी दुरावस्था निर्माण झालेली आहे, कारण माझा व्याप हा आमदारकीचा थोडा मोठा पडतो, परंतु इथे 5-5 वर्ष नाही 10-10 वर्ष नगरसेवक असलेले लोकांनी जे हाल ह्या देवळाली गावच्या मायबाप जनतेचे केलेले आहे ते दूर करण्यासाठी देवळाली गावची ही कन्या आज ग्राउंडवर उतरून या प्रचाराच्या निमित्ताने हे नगरसेवकांसाठी मी झोळी पसरलेली आहे आणि मला विश्वास आहे 16 तारखेला मला माझी देवळाली गावची मायबाप जनता, प्रभाग 22ची मायबाप जनता ही निराश करणार नाही.
येत्या 15 जानेवारीला होणाऱ्या मतदानात राष्ट्रवादी काँग्रेसच्या चारही उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन आमदार सरोज आहिरे यांनी केले. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.